राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात याला शासनाचे सर्वोच्च प्राधान्य असून आरोग्य यंत्रणेचे जाळे अधिक घट्ट करण्यावर शासनाचा भर आहे. छत्रपती संभाजीनगर येथील निवासी डॉक्टरांसाठी आवश्यक त्या सोयीसुविधा उभारीसाठी आवश्यक तो निधी दिला जाईल. त्यांच्या सुरक्षेबाबतही शासन डॉक्टरांच्या पाठीशी अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिली आहे.
4 कोटी महिलांची तपासणी केली, त्याच्यामध्ये खूप महिलांना फायदा झाला. आणि याच्यामध्ये खूप जे आहे, आज आपण जर पाहिलं तर आपल्याकडे सर्व आहे आणि आपण डॉक्टर म्हणून जे काही काम करताय त्यामध्ये मी आरोग्य सेवा, मी जेव्हा आरोग्यमंत्री होतो त्यावेळेस अगदी अतिदुर्गम भागामध्ये आपल्या PHC आहे, अतिदुर्गम भागात म्हणजे जिथे रस्ता गाडी जात नाही पण तिथे आपला डॉक्टर पोचला आहे, हे आपल्यासाठी भूषणावह आहे. आणि म्हणून आपलं राज्य अधिक प्रगत आपण आरोग्य सेवेमध्ये कसं करता येईल एवढं आपण पाहूया. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्व वरिष्ठ अधिकारी आहेत, डॉक्टर्स आहेत, स्टाफ आहे, सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आपल्या ज्या काय मागण्या आहेत त्याच्यावर आपण फास्ट ट्रॅकवर घेऊ, छोट्या ज्या मागण्या आहेत त्या लवकर घेऊ, मध्यम मागण्या आहेत मध्यम मागण्या त्याला थोडं असं करू. शेवटी सगळे सोंग करता येतात, पैशाचा सोंग करता येत नाही. त्यामुळे जे आता काही लोक म्हणाले हे लाडकी बहीण हे काय खोटी योजना आहे, फसवी योजना आहे, हे काय होणार नाही, पैसे मिळणार नाहीत. काही लोक कोर्टात गेले योजना बंद पाडायला, परंतु आम्ही त्याचं पूर्ण नियोजन केलं, कारण आपण आर्थिक वर्षाचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे कुठलीही योजना जी सुरू केलेली बंद नाही होणार, बंद होणार नाही याचं सर्व नियोजन सरकारने केलं. त्यामुळे तुम्हाला देखील आश्वासन देताना मी अगदी तोलून मापून देतोय, त्यामुळे तुम्हाला जे बोलणार ते दिलं पाहिजे आणि ते देणार, कारण आरोग्य सेवा आपली सक्षम झाली पाहिजे ही भूमिका सरकारची आहे. म्हणून तुम्ही आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.